बघा, मी काय जास्त काय बोलणार नाही, काही जास्त आपल्याला काय बोलता येत नाही, स्टेजच्या पहिला दिवस आहे म्हणून. तर आमच्या सगळ्यात म्हणजे महाले सर सगळ्यांना व्यवस्थित सगळ्यांना माहितीच आहे महाले सर कोण. त्यांची शिदोरीने आम्ही नंदुरबारमध्ये सिलेक्शन चालू. मी 2018ला भरती केली होती, 14ला केली होती, पण ती काही सक्सेस नव्हती, माहिती नव्हतं म्हणून 2018ला पहिली भरती केली होती. तर त्याच्यात होतं 84चं ग्राउंड होतं. माझं बेसिक म्हणजे आर्ट्स असून माझं गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण कमी होतं, म्हणजे मला जमत नव्हतं. त्यानंतर 17ला केली होती, सॉरी 17 नंतर 18ला केली. 18ला 96चं ग्राउंड होतं, लेखीमध्ये 69च होते, तिथून मला कटलं. त्याच्यानंतर 19ची भरती आली, ती झाली 21ला. 21ला भरती झाल्यानंतर ती त्याचा पहिले पेपर होता पिंपरी चिंचवडला, तिथं 2 मार्कानं कटलं होतं. नंतर मागची भरती दिली होती मुंबईला, मुंबईला पण 105 मार्क होते, तिथं पण राहिलो मी. पण नंतर चुकतं काय ते आपल्याला कळत नव्हतं, चुकण्याचं कारण काय ते समजत नव्हतं की नेमकं करायचं काय हो. आता इतकं भरती झाले, 5-7 भरती झाले, आता आपल्याला काय नकोसं वाटायला लागलं. माझे मित्र आहे इब्राहिम, तर तुषार, 2-3 जण आम्ही सोबतच आहे. त्यानंतर सागर एक आहे, 5-7 जण आम्ही कंटिन्यू भरती करत होतो. तर आमचं चुकण्याचं कारण म्हणजे व्यवस्थित म्हणजे प्रश्न कुठला जातो आहे आणि काय जातो आहे, मी काय करायचो, एक पुस्तक इकडचं नाही तिकडचं सगळे बेसिक कुठले वाचायचे काय वाचायचं ते समजत नव्हतं. पण आम्हाला सरांनी पहिल्यापासून सांगितलं होतं, पण आम्ही काय करायचो, जे सरांनी सांगितलं ते सोडून दुसरंच मार्ग पकडायला लागून गेलो होतो आम्ही. याच फास्ट ट्रॅक, कोकिळा प्रकाशन हे म्हणजे सगळे पुस्तकं वाचायचो आणि व्हिडिओ येतात आपल्या जे यूट्यूबवरती, हे व्हिडिओ बघ ते व्हिडिओ बघ, त्याच्यामुळं माइंड कन्फ्यूज होऊन जायचं. प्रयोग आणि याच्यात समासमध्ये संधीमध्ये सगळी आमची खिचडी होऊन जायची, नेमकं हे काय चालू आहे काय नाही, नेमकं वाचायचं कुठलं काय. पण सरांनी जे व्यवस्थित, त्यानंतर अनिल माळी सर आहे आपले मुंबई पोलीसला, त्यांनी आमच्या इथं क्लास घेतला होता. पहिले बेसिक करून घ्यायचं, कुठलं काय करायचं बेसिक, आणि कुठलं एक रेफरन्स करायचे पुस्तक. आणि आपण काय शॉर्टकट मार्ग लवकर पकडतो, ही मेथड वापर ती मेथड वापर, त्याच्यापेक्षा सविस्तर सूत्रानुसार जे वापरलं ते सगळ्यात बेस्ट आहे सूत्रानुसार. कारण की सरांनी आपल्याला पाया दिला असतो, त्या पायावरती पुढं काय करायचं, कुठलं उदाहरण सुटतं ते महत्त्व आहे. फक्त गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे 3 जर पक्के झाले तर आजच पोलीस. जीकेचं टेन्शन नाही. आपण जातो मुंबईला, मुंबईला जे जीके तर पण त्याच्यात पण 40, 50, 55 प्रश्न बुद्धिमत्ता, गणित आणि मराठी व्याकरणचे असतात आणि त्याच्यात आपण चुकतो. 100% पोरं तिथं 95, 100पैकी 95% पोरं सगळे सोडतात, पण त्याचे वरचे जे 5% जे पोरं ज्यांनी गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्यवस्थित सोडलं तर ते पोलीस बनून जातात. काही आम्ही ट्रेनिंगला असताना आता इतके सगळे जर पोरं आहेत आपले मेहनती आहेत, पण तिथे गेल्यावर वाटतं की आमचं चुकतं काय, तिथं कोणीही लागून गेले आहे, कोणी पण 19 वर्षाचं, 20 वर्षाचं, 25 वर्षाचं, 35च्या पण आहे, म्हणजे एजनुसार लागून गेले. पण नेमकं आमची पोरं इतकी मेहनत करून सुद्धा लागून जातात. त्यांनी अकॅडमिक क्लास जॉईन केला आणि ते क्लासचं त्यांचं एक महत्त्व काय माहिती का, ते एकच सरांचं ऐकलं असतं, त्या क्लासमध्ये राहिल्यावर त्या सरांनी जी सांगितलं तेच बेसिकपासून तर एंडपर्यंत तेच आहे. पण आम्ही जेव्हा आपण स्वतः अभ्यास करतो ना तेव्हा काय असतं, सगळीकडनं कोण काय सांगतं कोण काय सांगतं त्याच्यामुळं आपण गोंधळून जातो. आता तुम्ही इथं क्लास लावला, मी यांचा असं नाही सांगा की मी यांचा विद्यार्थी म्हणून, तसं नाही सांगत. यांनी जी शिदोरी दिली खालून बेसिक जो दिला आहे ना तो बेसिकपासून तर एंडपर्यंत तेच जर पकडत राहिलं ना तर ते सक्सेस होतं. ते सर सूत्रानुसार सांगतात, त्यांचे व्हिडिओ पण जर तुम्हाला वाटलं तर सर अजून व्हिडिओ टाकतील, आम्ही त्यांचे व्हिडिओ अजून पण बघतो. का ते आम्हाला बरं वाटतं की आपण असं नाही का ते आपलं पुढची तयारी करावी लागते सरांच्या बेसिकवरती, बरोबर. तर सरांनी इतकं भारी हे केलं. मी काल संध्याकाळी आलो, मी कालच येणार होतो, मग इब्राहिम ते संध्याकाळी भेटली, मग आम्हाला ऑफ केला संध्याकाळी, 7 दिवसात सुट्टी दिली. मग मी सकाळ सकाळ तिकडं बस स्टॉपला गेलो, सागर भेटला, तो म्हणत सरांकडे जायचं आहे. म्हटलं कुठं आहे मला माहीत नव्हतं, ते पहिले इथं होतं पण बाजूला, मग मला म्हणे इथं आहे म्हणे. मग तिथं आलो, त्याला म्हटलं सरांची भेट होऊन जाईल. तर काय फक्त बेसिक आणि सूत्रानुसार सोडा, मराठी व्याकरण गणित बुद्धिमत्ता हे जर झालं, जीकेचं काय टेन्शन घ्यायचं, फक्त प्रश्नसंच वाचायचं, नुसतं रटून वाचायचं काही नाही. डायरेक्ट एकदा वाचलं म्हणजे वाचत राहायचं, ते कसं लक्षात राहत नाही. आणि गणितात असं आहे, आपण आज करून देतो उद्या नंतर आठवण पडून जाते, बरोबर. आज केलं उद्या नंतर आता. आणि इथं नंदुरबार भरण्याचं कारण होतं 6 जागा होती. मग सरांना आम्ही भेटलो होतो, सरांना म्हणे काय नाही आपल्याला एकच जागा पाहिजे, 6 तर काय पाहिजे, मुंबईला जातो इकडं तिकडं तुझं. माझं कारण ग्राउंड पक्कं होतं, लेखीमध्ये कच्चा होऊन जातो, मला गणित बुद्धिमत्ता जमत नव्हतं. पण 2 महिने असे सूत्रे पाठ करून घेतले, बुद्धिमत्ता बीजगणितचे ते आणि मराठी व्याकरण असे सूत्रे पाठ करून घेतले, ते डायरेक्ट एक पण प्रश्न जायला नको, डायरेक्ट असं करून घेतलं. एक वेळा जीकेला गेलं तरी चालेल, जीकेचे प्रश्न गेले चालतील, पण गणित बुद्धिमत्ता असं पोरं सोडतात, ते बोटांवर सोडून घेतात, कारण त्यांची प्रॅक्टिस इतकी बेकार आहे. आमच्या ट्रेनिंगमध्ये 21 वर्षाचा पोरगा होता, न पेन पकडता उदाहरण सोडून घ्यायचं, कारण त्यातले बीडचा होता तो, त्याचा जो शिक्षक होते त्यांचे, तो म्हणे मी कुठलंच आणि फक्त सरांनी जे दिले ते, आणि फक्त प्रश्न आला का सरांचे बेसिकवरती तो आपला सूत्र टाकायचं आणि त्याच्यावर सुटतं, सगळं सुटतं. आपला दुसरा प्रश्न आला का आपल्याला सूत्राची मांडणी करता येत नाही. सरांनी काय सांगितलं, पहिले प्रश्न वाचायला शिका. आपण प्रश्न वाचतो पण नेमकं म्हणलं काय त्यांनी सांगितलं काय ते नाही, उलटा प्रश्न असतो किंवा सुलटा प्रश्न, ते बेसिक भूमी होती बीजगणित, ते सगळं थोडंसं अवघड आहे, फक्त पहिले सूत्र पाठ करून घ्या. सरांनी सांगितलेलं बेसिक पाठ करायचं, मग नंतर, कारण की तिथे पोरे ना तुम्ही वाटणार पण नाही पोलीस बनून गेलेले आहेत, असले पोरं आहेत की म्हणजे आपल्याला लाज वाटते डायरेक्ट कसं काय बनून गेले डायरेक्ट. कारण आमच्या गावामध्ये इतकी मेहनत करताना आम्ही कसं काय राहतोय. आता इब्राहिमच्या ग्राउंड आमच्या इथं टॉपवरती, पण लेखीमध्ये जातो, माझं पण ग्राउंड आहे, मी पण लेखीमध्ये जातो, तुषार आहे त्याच्या लेखी आहे पण ग्राउंड कमी आहे. म्हणजे तळ्यात मळ्यात होते की नेमकं करायचं काय, आपण गोंधळून चाललोय. आपल्याला फर्स्ट पॉईंट काय करायचं, ग्राउंड 50पैकी 40च्या खाली ग्राउंड येऊ द्यायचे नाही, 45 43 44 45 जे असेल ते, आणि लेखी 85चा आकडा तुटू द्यायचे नाही. 85 तिकडं 45 ज्याला कुठेही पोलीस बनतोय ते मेरिटनुसार असतं, आपले कॅटेगरीनुसार असतं, आमची SC OBC open, ते जसा फॉर्म भरला तसा बघायचं. पहिले प्रश्नपत्रिका बघून घ्यायची, सर तर सांगतात प्रश्नपत्रिका, जिल्ह्याचे प्रश्नपत्रिका बघ, कारण की आम्ही नंदुरबारला पहिले प्रश्नपत्रिका बघितली की तिथं गणित जास्त येतं. मग मी 2 महिना पहिले आपल्याला तिथं भरायचं, फक्त गणितवर फोकस केला. इथं पण धुळ्याला भरला, पण आपला फोकस एक होता की नंदुरबारला गणित जास्त येईल, तर गणित असं करून घ्यायचं, कुठे कधीही विचारलं पण फक्त एकच पुस्तक किंवा सरांचं मार्गदर्शन त्याच्यावर करायचं. नाही ते हे सतीश वशा साहेबांचं कसं आहे माहिती का, इकडनं तिकडनं जास्त शॉर्टकट आहे. ते शॉर्टकट न करताना कोकिडा प्रकाशनचं पुस्तक आहे सर, तुम्ही सांगितलं होतं कोकिडा प्रकाशनचं पुस्तक आहे, तेच रेफर करायचो. आणि सरांची नोट्स दिलेली आम्ही यायचो इथं क्लासमध्ये आणि आम्हाला सरांनी सगळे तेच तेच जुनी वही झालो फेकून देऊ असं करायचो, पण ते जुन्या वहीतूनच सूत्र पाठ करून आम्ही पोलीस बनून गेलो. फक्त सरांनी, कारण ते जुन्या वही त्याचे सूत्र असं लिहून दिलेले आहेत की अजून पण ठेवले आहेत, अजून पण ठेवले माझे पाय इतके पुस्तकं जमा जायचो का पुस्तकं, इतकं मोठं पुस्तक आहे असं गोंटीचं गोंटी भरू दे, पण त्याच्यात काहीच फायदा नाही. 2-3 पुस्तक करायचे गणितच त्यांनी जे सांगितलं ते सूत्र अजून ते सूत्र मग ते चिपकून घेतले आमच्या लायब्ररीमध्ये तिथं. आणि तिथं एकच जागा पकडायची, तिथंच बसायचं, जोपर्यंत होत नाही ना माणूस तिथंच बसायचं, पूर्ण पाठ करून घ्यायचं आपलं काय सूत्र. आणि नंतर मग मांडणी करताना महत्त्व नाही, कारण की हे सरना बरोबर शिकवतात मांडणी करताना. हे जे आहे ना हे आम्हाला काही जमत नव्हतं, पण यांनी इतकं भारी शिकून दिलं, टेन्शन नाही, कधी विचार काही करा मस्त चालू द्यायचं. पण कसं आहे ते सराव महत्त्वाचा आहे. माझं गणित कच्चं असून मग आता जर सोडायला तर काही जमणार नाही आपल्याला, फक्त काय पास होऊन जायचं, मग बाकी कुठेही जावं, हे महत्त्वाचं आहे. पास व्हायचे फक्त. गोळा जात नाही, गोळा जात नाही, गोळा जात नाही. आता पाऊस पडला आता रनिंग कसं करू, पाऊस पडला रनिंग कसं. काल नंदुरबारला इतका पाऊस होता तरी पण आम्हाला रनिंग रगडा घेतला, असा रगडा घेतात 55 किलो जर वजन राहते, ट्रेनिंग बिनिंग करून आलो 40-45 वर येऊन जातो माणूस. रनिंग ट्रेनिंगमध्ये इतकी रनिंग असते, आपण कधी आयुष्यात पडलो नाही. 25-25 30-30 किलोमीटर पळावं लागतं, कधी कधी 5 किलो रायफल असते, वजन नसतं 7-8 किलो तेव्हा असतं. बेसिक म्हणजे ग्राउंड तर करतो आपण, पण अभ्यास करत नाही, आणि अभ्यास करतो ग्राउंड करत नाही. पहिले गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे सफिशियंट पूर्ण टोटल करून घ्यायचे. आता सरांनी जे सूत्र दिले असतात ते पकडायचे पहिले, आणि ते पूर्ण पाठ करत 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 ते मांडणी करताना जमलं नाही ते आहेत सर, कधी फोन करा तरी कधी रेडी असतात, त्यांना सांगायचं सर असं जमत नाही, ते टाकून द्या. त्यांनी क्वेश्चन पेपर सोडलेले आहेत, ते क्वेश्चन पेपर सगळ्यात महत्त्वाचे आहेत. ते क्वेश्चन पेपरचे दिलेले ना ते, कारण की आपल्याला एखाद प्रश्न आता जर दिला आणि सरांनी दिलं शिकवलं नफा तोटाचे उदाहरण दिलेलं आहे, पण ते नेमकं मांडायचं कसं ते माहीत नसतं. पण ते पहिले शिकून घ्या, सरांनी जे सांगितलं पहिले शिकून घ्यायचं, कारण की आणि पुस्तक जास्त नाही वापरायचे, फास्ट वाप हे वापर ते वापर कुठलंच वापरायचे, कोकिळा प्रकाशन जे घ्यायचं, सरांनी दिलेले बेसिकमधून जे शिकवलेले तो पायावरून उचलायचं, ते सूत्र तिथं मांडता येतं का ते बघायचं पहिले कुठलं आहे. गणित बुद्धिमत्ता हे मराठी व्याकरण आहे ना, तिकडचे पोरं तुम्हाला सांगतो लेखीमध्ये कधीच कमी नाही. बीड सोलापूर चांगली जे पोरं आहे ना लेखीमध्ये, फक्त ग्राउंडमध्ये कमी आहेत, आणि आपले पोरं ग्राउंड करतात, लेखी जमत नाही. हे जे दुसरं काही नाही. मग म्हणून व्यवस्थित सांगितलेलं आहे ना तितकंच ऐकायचं आणि तितकंच लिहायचं, जास्त ॲडव्हान्स करायचं नाही. ॲडव्हान्स आम्ही करायचो मग त्याच्यामुळे राहून गेलो यार. <laughs> त्याच्यामुळे जाऊ द्या, इथं झालं. फक्त येतं बुद्धिमत्ता, बीजगणित, मराठी व्याकरण याच्यावर पोलीस बनून गेलो. माझ्या जीकेचे असताना डोंगर बिंगर चुकून गेलो होतो मी, जीकेचं सगळं चुकून गेलो, पण मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता डायरेक्ट दुसरा नंबरच मारला तिथं SC कॅटेगरीमध्ये, टेन्शनच नाही.
धन्यवाद.
भूषण दादाने मला वाटलंच नाही की तो पोलीस आहे असं, तो उत्कृष्ट पद्धतीने एक शिक्षक आहे असं तो तुम्हाला तुमच्याशी बोलत होता. बोलत होता की नाही? म्हणजे कुठलं अडखळणं नाही. आणि जो गुरुमंत्र दिला, मी तर त्याला गुरुमंत्रच म्हणणार आहे. त्याचा एकाने एक शब्द मी ऐकत होतो, तो खूप गरजेचा होता. जो तुमच्यापैकी हुशार असणार आहे त्याच्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष दिलं असणार की गरजेचं काय आहे. यूट्यूबवरती तुम्ही जर समजा बघितलं तर पूर्ण दिवस चालला जाईल व्हिडिओ बघण्यामध्ये, एवढे व्हिडिओ आहेत, पुस्तकं तेवढे बाजारांमध्ये. मग त्याच्यात आपल्याला वाचायचं कोणतं आहे, कसं वाचायचं आहे, वेळ वाया जाऊ द्यायचा नाहीये आणि गरजेचं काय. त्याने एक मोठा गुरुमंत्र एक दिला की या वायफळ याच्यात पडायचं नाही. आणि दुसरं म्हणजे काय, गणित, बुद्धिमत्ता, मराठी हे तीन विषय जे आहेत 75 पैकी 75 झालेच पाहिजे, हाच टार्गेट ठेवायचा आहे. जीकेचं होणार आहे, जीकेचं फक्त काय तोही सांगितलं त्याने, काय सांगितलं, प्रश्नपत्रिका संच पास पाठ करून टाकायचा, एवढंच काम करायचं, दुसरं काही काम करायचं नाही. आणि भूषणदादाला एक विनंती असणार आहे सगळ्यांकडून की तो इतर जिल्ह्यांपेक्षा आपल्या जिल्ह्यात आहे, नंदुरबारला आहे, सुट्टीचा वार असला, काहीतरी समजा मुलांसाठी न्यूज असली किंवा एक 10 मिनटं 15 मिनटं महिन्याभरामध्ये आलास तर त्यांना एक थोडं प्रेरणा किंवा ऊर्जा मिळत असणार आहे. चालतंय ना? तुमच्याकडनं विनंती मी त्याला करणार आहे. आणि दर महिन्याला साधारणतः जर समजा आपलं फिजिकल झालं तर त्या फिजिकलसाठी स्वतः जर समजा तू त्या प्रोसेसमधनं गेलेला असणार आहे तर त्यांना पण एक थोडं ऊर्जा मिळत जाईल. फिजिकलचं असलं की त्या दिवशी एखादा इव्हेंट्स किंवा पूर्ण सांभाळण्याचं काम आपण तुमच्याचकडे देणार आहोत.
बरोबर.
चालतंय? थांबूया आपण. धन्यवाद.